हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपण बघ बघणार आहोत संडे स्पेशल मिसळपाव. तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मिसळसाठी मी मसाले घेतलेले आहे. हा आहे मिसळ मसाला, हा आहे तर तरी मसाला संगमनेरी, आणि ही आहे मिरची पावडर, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे एक चमचा. कुकरमध्ये मोड आलेली मटकी मी हळद, मीठ आणि तेल टाकून शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता आपली मटकी व्यवस्थित शिजलेली आहे. अद्रक, कोथिंबीर, लसूण, खोबरं, टोमॅटो, कांदा. तर आता हे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात, त्याची प्युरी बनवून घेऊया. शकता मिक्सरमध्ये सर्व मसाला बारीक करून त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. आपली प्युरी अशा प्रकारे झालेली आहे. तर आता ती आपण फ्राय करून घेऊया. कढईत गरम तेलात तेजपत्ता टाकूया, टाकून घेऊया गरम तेलात. आता ही प्युरी व्यवस्थित परतून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत झाकून ठेवू. थोडंसं बघू शकता आता आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण ते मसाले त्यामध्ये ॲड करूयात. हे बघू शकता सर्व मसाले ॲड करूयात आणि परत व्यवस्थित परतून घेऊया. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. थोडा वेळ झाकण टाकून परत एक थोडंसं फ्राय करून घेऊ, परतून घेऊया, म्हणजे त्याला व्यवस्थित परत तेल सुटेल. इकडे पाणी गरम के करते मिसळमध्ये टाकायला, म्हणजे तरी व्यवस्थित येते त्याने. व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण मिसळ ॲड करूया, मटकी बघू शकता. गरम पाणी ॲड करूया, बघू शकता. तर आपली मस्त मस्त उकळी काढून घेऊयात आता त्याला. बघू शकता टेक्चर पण एकदम व्यवस्थित आलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. शकता गरम पाणी ॲड केल्यामुळे तरीही एकदम व्यवस्थित आली आणि मस्त उकळी फुटलेली आहे आपल्या मिसळला. आता आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, लिंबू आणि कांदा तयार आहे.
कशी वाटली मिसळ रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. Bye bye.